देशभरातील दलितांवर होणारे अत्याचार या पार्श्वभूमीवर ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करण्यात यावा या व अन्य मागण्यांसाठी आज परभणीत दलित समाजाकडून आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने युवक, युवती, महिला, दलित बांधवांसह मुस्लिम बांधवही सहभागी झाले होते. दुपारी एक वाजता हा मोर्चा शहरातील शनिवार बाजार मैदानातून शहरातील प्रमुख मार्गांवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, जिल्हाधिकारी कार्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांपर्यंत काढण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर याच ठिकाणी भव्य व्यासपीठावर भंते उपगुप्त महाथेरो, लोकनेते विजय वाकोडे, युवा नेते सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांची भाषणेही झाली. तर युवतींनीही आपली भूमिका यावेळी मांडली. जिल्हाभरातून मोठ्या संख्येने दलित समाज आज रस्त्यावर उतरला होता. तर सर्वत्र मोठा पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. विशेष म्हणजे हा प्रतिमोर्चा नसून आमच्या संवैधानिक मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आल्याचं मोर्चाच्या संयोजन समितीकडून सांगण्यात आलं.
आहे, शासनामध्ये आज आमचे बौद्ध समाजाचे एस सी एस टीचे प्रश्न मांडणारे लोक नाही आहेत आणि वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरला असल्यामुळे या विषयामध्ये एकमत होत नाही आहे. म्हणून समाज आता एक झालेला आहे आणि समाजाची भावना आहे की आता ज्या कायद्याबद्दल चर्चा चाललेली आहे, अॅट्रॉसिटीच्या कायद्याबद्दल, या कायद्याचा जो विषय आहे तो कायदा तर कोणी बदलू शकत नाही, आमची बी खात्री आहे. परंतु शासनावर वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि आमच्या समाजामध्ये भीतीचं वातावरण पसरलं जात आहे. समाजामध्ये भीतीचं वातावरण राहू नये आणि कायदा तर कसाच बदलू नये यासाठी आमचा हा मोर्चा आहे आज.
हजारो वर्षापासून ज्या दलित समाजावर अन्याय होत आहे आणि या अन्यायाला संरक्षण देणारं जे कवच आहे आमचं ॲट्रॉसिटी ॲक्ट एकोणीसशे एकोणनव्वदला व्ही के सिंगाच्या सरकारच्या काळात तयार केले. त्यानंतर एक जानेवारी दोन हजार सोळाला या ॲट्रॉसिटी ॲक्टची कडक अंमलबजावणी व्हावी म्हणून सुधारित ॲट्रॉसिटी ॲक्ट कायदा हा संसदेने मान्य केलेला कायदा चौदा एप्रिल दोन हजार सोळा रोजी अंमलात आलेला आहे. आणि या कायद्याची का अंमलबजावणी करण्यासाठी, नियमावली करण्यासाठी इतर राज्याने पुढाकार घेतलेला आहे, नोटिफिकेशन काढलेलं आहे, परंतु आमच्या राज्याने अद्याप याचं नोटिफिकेशन काढलेलं नाही. आणि या या राज्य सरकारने या ॲट्रॉसिटी नवीन सुधारित ॲट्रॉसिटी ॲक्ट कायद्याचं नोटिफिकेशन काढून दलित मागासवर्गीयांना न्याय देण्याचं काम करावं.
आज जे आमचा आक्रोश मोर्चा आहे हा काही प्रति मोर्चा म्हणून नाही आहे. आमच्या समाजावर मा- मागासवर्गीय समाजावर गेल्या पन्नास वर्षापासून जे अन्याय अत्याचार होतो आणि मराठा समाजाच्या वतीनंच खोटे अट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करून ते प्रभावीपणे राबवून कधी त्या गुन्ह्यावर कधी तडजोड करून लगेच खोटे अट्रॉसिटी दाखल करायचे आणि सोडवायचे असे त्यांचे उद्योगधंदे आहेत. ते धंदे बंद करण्यात यावी ही पहिली मागणी आहे आमची. आणि अट्रॉसिटीला मला वाटते काही जाचक अटी जे केंद्र सरकारने चौदा एप्रिल दोन हजार सोळामध्ये सुरू केली आहे ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ त्याचं प परिपत्रक काढावं ही आज आमची मुख्य मागणी आहे.
मजबूत आणि कडक व्हावा ह्यासाठी आम्ही मोर्चा काढलेला आहे आणि हा मोर्चा कोण्या जाती विरोधात काढलेला नाही. आम्ही आमचे काय कायदा आमचा मजबूत कडक हक्कासाठी काढलेला आहे.
कडक झालाच पाहिजे. आमचे फार मुलं बाळ शिकून खूप मोठमोठ्या पदावर चाललेत, पण त्यांना मागं ओढण्याचा प्रयत्न करत आहेत. हे असं बंद झालं पाहिजे. हा, यासाठी आमचा असा कडक मोर्चा आहे.
अट्रॉसिटी जे कायदा आहे ते महिलांवर अत्याचार होतात बंद केल्यावर ते जास्त कडक झाला पाहिजे. आणि ज्या महिलावर अत्याचार होतात त्यांच्या पण मला एकच महिला आहेत ना, जात एकच आहे ना, महिला एकच आहेत ना, कोणची जात जरी झाली तरी महिलांची जात एकच आहे ना, त्यांच्यावर अत्याचार झाले म्हणून असं आमच्यावर एवढे अत्याचार झाले तर अट्रॉसिटी कायदा कडक झालाच पाहिजे. आमच्यावर अत्याचार महिलावर जास्त वाढलेले आहेत. आमचे अत्याचार क- कमी करण्यासाठी अट्रॉसिटी कायदा वाढला पाहिजे.
कॅमेरामन सचिन शेंडेसह cameraman Santosh Waikos, Parbhani live dot com.